ठीक आहे, आपण आता स्पर्धा परीक्षेची काही गणितं बघतोय, तर त्यामधलेच एक गणित बघूया. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये जे गणित असणार आहे ते प्रत्येक वेगळ्या प्रकारचं असणार आहे किंवा प्रत्येक गणितामध्ये काहीतरी नवीन असणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघा आणि जर तुमचं मागचे जर व्हिडिओ जर बघितले नसतील तर तुम्ही इथं आय बटनवर क्लिक करून मागचे व्हिडिओ बघू शकताय. तर आता आज बघा, आज एक वयवारीचंच गणित आहे, पण हे कसे गणित कसं आहे, वेगळ्या प्रकारचं आहे. तर कोणता प्रकार आहे तुम्हाला समजेल गणित सुरू झाल्यानंतर. आईचे आता पहिल्यांदा गणित वाचून घ्यायचं. गणित एकदा दोनदा वाचून घेतल्यानंतर तुम्हाला ते कसं सोडवायचं हे थोडं म्हणजे समजेल. आईचे वय मुलांच्या वयाच्या बेरजेपेक्षा, आता मुलांच्या म्हणजे काय, तर इथं दोन मुलं आहेत. आईचे वय मुलांच्या वयाच्या बेरजेपेक्षा 8 वर्षांनी अधिक आहे. आईचे वय 45 वर्ष आहे. आता दिलेली माहिती काय येणार आहे, आईचे वय किती, 45 वर्ष आहे व मुलांच्या वयातील फरक 3 वर्ष आहे. दिलेल्या माहितीमध्ये काय दिलंय, मुलांच्या वयातील काय दिलंय, फरक दिला आणि तो फरक किती, 3 वर्ष. आणि विचारलंय काय, तर मोठ्या मुलाचे वय काढा. आपल्याला मोठ्या मुलाचे वय विचारले. आता पहिल्यांदा दिलेली माहिती लिहून घेतली. आईचे वय किती, 45 वर्ष आहे आणि मुलांच्या वयांची बेरीज किती, तर मुलांच्या वयांची बेरीज कशी काढणार, तर आईचे वय कसे आहे, तर मुलांच्या वयाच्या बेरजेपेक्षा 8 वर्षांनी अधिक आहे. म्हणजे काय, 45 हे कसं आहे, तर मुलांच्या वयाच्या बेरजेपेक्षा 8 ने जास्त आहे. मग मला मुलांच्या वयाची बेरीज जर काढायची असेल तर काय करायला लागेल, आईच्या वयातून 8 वर्ष काय करायला लागतील, कमी करायला लागतील. म्हणजे काय येणार, 45 वजा 8, म्हणजे उत्तर किती येणार, 37. तर 37 वर्ष काय झाली मुलांच्या वयांची बेरीज. आता पुढची माहिती काय बघा, मुलांच्या वयातील फरक. मुलांच्या वयातील फरक किती, 3 आहे. आणि मी आता काय काढलं, मुलांच्या वयातील बेरीज किती, 37 आहे. आता ह्या दोन जी माहिती आहे ह्याचा उपयोग करून मी प्रत्येक मुलाचं वय काढणार. पण मला कोणतं पाहिजे आहे, मोठ्या मुलाचं मला वय पाहिजे आहे. आता मोठ्या मुलाचे वय वजा लहान मुलाचे वय बरोबर 3, म्हणजेच काय, मुलांच्या वयातील फरक म्हणजे काय, तर मोठ्या मुलाचे वय वजा लहान मुलाचे वय. तर हा फरक किती येणार आहे, 3 येणार आहे. आणि मुलांच्या वयांची बेरीज, आता मुलांच्या वयांची बेरीज म्हणजे कसं लिहिणार मी, मोठ्या मुलाचे वय अधिक लहान मुलांचे वय, आणि याची बेरीज किती, 37 आहे. आता बघा, ही दोन समीकरण आपल्याला मिळालं, तर मी काय करणार, ह्या दोघांची बेरीज करणार. बेरीज केल्यावर काय होणार, हे वजा लहान मुलाचे वय आहे ना, हे अधिक आहे, हे वजा आहे आणि हे अधिक आहे, हे काय येणार, निघून जाणार आहे. मग आपल्याकडे काय राहिलं, 2 वेळा काय, मोठ्या मुलाचे वय अधिक मोठ्या मुलाचे वय, हे काय झालं, 2 वेळा आलं. म्हणजे काय लिहिणार मी, 2 गुणिले मोठ्या मुलाचे वय. मोठ्या मुलाचे वय किती वेळा आलं, 2 वेळा आलं. ह्यांची काय केली मी बेरीज. आणि 37 अधिक 3, 37 अधिक 3 किती येणार आहे, 40. तर 2 गुणिले मोठ्या मुलाचे वय बरोबर 40. आता 2 काय इकडे गुणाकारात आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर काय होणार, भागाकार होणार आहे. म्हणजेच काय, मोठ्या मुलाचे वय बरोबर 40 भागिले 2, 40 भागिले 2 म्हणजेच काय, 20 वर्ष. तर 20 वर्ष काय आले, मोठ्या मुलाचे वय आले.
आता त्यांनी जर धाकट्या मुलाचे वय विचारले असते तर काय आलं असतं, 20 मधून फरक किती आहे? 3 आहे, म्हणजे काय येणार आहे, धाकट्या मुलाचे वय आलं असतं 17 वर्ष. आता यांची बेरीज करूया, यांची बेरीज किती येते, 37 येते आणि त्यामध्ये जर मी 8 मिळवलं तर मला 45 वर्ष म्हणजे आईचे वय मिळते. म्हणजे हे जे माझं उत्तर मी काढले हे कसं आहे, बरोबर आहे. तर इथं आपला आजचा प्रश्न पूर्ण झाला आहे. ठीक आहे, आता आपण एक पुढचं गणित बघूया. तर हे गणित काय भागाकार करायचा आहे. तर बघा काय भागाकार करायचा आहे, 8 वर्गमुळात 28 भागिले 2 वर्गमुळात 7. तर बघा हे मी कसं सोडवणार आहे, 8 वर्गमुळात 28 भागिले 2 वर्गमुळात 7. तर आता बघा 2 हे वर्गमूळ चिन्हाच्या बाहेर आहे, हे जेव्हा आम्हाला वर्गमूळ चिन्हाच्या आतमध्ये घ्यायचं असेल तर मी कसं लिहिणार, 2 वर्गमुळात 7 म्हणजेच मी कसं लिहिणार, 2चा वर्ग करणार, 2चा वर्ग किती, 4. तर जेव्हा एखादी संख्या तुम्हाला वर्गमूळ चिन्हात घालायची असते तेव्हा काय करायला लागतो, तिचा वर्ग करायला लागतो. म्हणजेच काय, 2 हे जर मला वर्गमूळ चिन्हात लिहायचं झालं तर मी कसं लिहिणार, वर्गमुळात 4. आता अजून एक नंबर घेऊया, मी समजा 3 घेतो, हे 3 मला वर्गमूळ चिन्हात लिहायचं आहे तर मी काय करणार, 3चा वर्ग किती, 9, म्हणजे वर्गमुळात 9, म्हणजेच काय 3 बरोबर वर्गमुळात 9 असं मी लिहू शकतो. आता 2 मला कसं लिहायचं आहे तर वर्गमूळ चिन्हात लिहायचं आहे, म्हणजेच मी काय करणार, 2 म्हणजेच काय 4 गुणिले 7. हे 2 वर्गमूळ चिन्हाच्या आतमध्ये गेल्यामुळे काय झालं, 2चं 4 झालं. आता 7 चौक किती, 28, म्हणजेच काय येणार वर्गमुळात 28. म्हणजेच काय 2 वर्गमुळात 7 हीच किंमत मी कशी लिहू शकतो, वर्गमुळात 28. तर बघा 8 वर्गमुळात 28 भागिले 4 गुणिले 7, 4 गुणिले 7 म्हणजेच काय 8 वर्गमुळात 28 भागिले 7 चौक किती 28, म्हणजेच काय येणार वर्गमुळात 28. आता बघा हे गुणाकार आहे आणि खाली काय वर्गमुळात 28 आहे. आता हे कसं आहे, 8 वर्गमुळात 28 म्हणजेच काय येणार आहे 8 गुणिले 28. मग मी काय करू शकतो, वर्गमुळात 28 वर्गमुळात 28 भाग करत आहे म्हणून हे दोन घालवू शकतो, म्हणजे वर्गमुळात 28 एक वर्गमुळात 28, माझं उत्तर किती आलं 8. आता इथं बघा गुणाकार आहे म्हणून मी हे डायरेक्ट कॅन्सल केलं, पण समजा तिथं जर असं असतं 8 वर्गमुळात 28 छेद वर्गमुळात 28, तरी तुम्ही असं घालवू शकत नाही, त्याला तुम्हाला बेस सेपरेट करून छेद सेपरेट करून सोडवावं लागेल.
आता आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर किती आले तर 8 आले, का तर वर्गमुळात 28 आणि वर्गमुळात 28 काय झाले? कॅन्सल झाले आणि आपलं उत्तर किती आले? 8 आले. तर ह्या प्रकारची जर गणित आली तर तुम्हाला अशा पद्धतीने सोडवायला लागतील की बाहेरची संख्या ती काय करायला लागेल? आतमध्ये घ्यायला लागेल. किंवा अजून एक पद्धतीने सोडवायचं म्हटलं तर हे कसं सोडवता येईल, तर डायरेक्ट तुम्हाला भागावं लागेल. 7 एके 7, 7 चौक 28. आणि वर्गमुळात 4 म्हणजेच काय तर 8 गुणिले 2 छेद 2 म्हणजेच काय 2ला 2 गेले, राहिले किती? 8. या पद्धतीनं पण तुम्ही हे गणित सोडवू शकता. तर ते आपलं गणित जे भागाकार करायचं होतं ते आपलं पूर्ण झालंय. तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी प्रत्येक दिवशी नवीन नवीन क्वेश्चन बघायला मिळतील आणि काय काय क्वेश्चन नंतर नंतर तुम्हाला सोडवायला पण दिले जातील आणि तुम्हाला हिंट दिला जातील की ते प्रश्न कसे सोडवायचे आणि प्रत्येक प्रश्नामध्ये काय क्ल्यू असतो किंवा कोणती गोष्ट पहिल्यांदा तुम्हाला लिहून घ्यावी लागेल आणि त्याच्यावरून ते गणित सोडवावं लागेल. ठीक आहे, आता आपले हे गणित इथं पूर्ण झाले. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणित बघूया.